जी एका काळात विदर्भाची राजधानी होती आणि त्या अनुषंगाने आम्ही अंबा रुक्मिणी महोत्सव एकोणतीस, तीस आणि एक तारखेला आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी तिथल्या स्थानिक लोकांच्या म्हणजे जे बोटी चालवतात, नौका आहे ज्यांच्याकडे, त्यांची स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेने या महोत्सवाची सुरुवात होते आहे. आणि संध्याकाळी दीपमहोत्सव आहे, ज्यात एक लाखापेक्षा जास्त दीप वर्धा म्हणजे वरदान देणारी वर्धा नदीत गावकऱ्यांच्या वतीने सोडले जाणार आहे. आणि आमच्या समस्त शेतकरी बांधवांना आणि नागरिकांसाठी, महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी, या भारतवासियांसाठी रुक्मिणी मातेचा आशीर्वाद घेतला जाणार आहे. आणि त्यानंतर संगीत रजनीचा कार्यक्रम आहे. संगीत रजनीच्या कार्यक्रमाने त्या दिवशीचा विशेष संपणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या परिसरातील म्हणजे तिवसा तालुक्यातील सबंध शाळा आणि त्याचे विद्यार्थी आणि गावकरी स्वच्छ भारत अभियान एक सूर एक ताल या अनुषंगाने तिथे राबवणार आहे की नदी ही स्वच्छ ठेवली पाहिजे, तिथं पावित्र्य टिकून ठेवलं पाहिजे आणि या अनुषंगाने हा उपक्रम राबवला जाणार आहे. आणि त्याच दिवशी आमचा नेहमीचा संकल्प असतो की आरोग्य हीच संपत्ती. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे आमचं अठ्ठावीसावं आरोग्य शिबिर राहणार आहे आणि या शिबिरात सर्व व्याधीवर, सर्व रोगांचा इलाज केला जाणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या पेशंटची रवानगी शालिनीताई मेघे हॉस्पिटलला केल्या जाणार आहे आणि त्या पेशंटला एक रुपयासुद्धा शुल्क लागणार नाही, औषधसुद्धा दिल्या जाईल, जेवणाचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि संबंध परिसरातील सर्व भक्तगण आणि नागरिक सुदृढ आणि सुख समृद्धी होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि तिसऱ्या दिवशी हा मॅरेथॉन रुक्मिणीच्या मातेच्या आशीर्वादित ही दौड राहणार आहे. या भागातून खऱ्या अर्थानं लक्ष्मीपुत्र निर्माण व्हावे आणि या लक्ष्मी मातेचा सं संदेश घराघरात पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून ही मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. ही मॅरेथॉन या भागाचा चित्र बदलवणार आहे. हा परिसर एक सुख समृद्धीचा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असा परिसर लवकरच निर्माण होणार आहे. आणि कारण लक्ष्मी माता म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मीच्या रूपात असलेली आपली रुक्मिणी माता या परिसराचा आणि या संबंध महाराष्ट्राचा आणि या भारताचं खरं लक्ष्मीच्या शुभ आशीर्वाद देणार आहे. आणि लवकरच आम्ही या विधानसभेच्या दृष्टिकोनातून जे मोदीजींच्या टीमचे शब्द घेतले होते आणि याचं मूर्त स्वरूप म्हणून लवकरच कौंडण्यपूर हे कॉरिडॉर म्हणून डेव्हलप होणार आहे. आमच्या महाराष्ट्राचे आता लवकरच होणार आहे मुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्र फडणवीस आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब हे सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आणि या कॉरिडॉरच्या उपक्रमाला ताकदीनं आम्हाला मदत करणार आहे आणि लवकरच कॉरिडॉर निर्माण होऊन त्याच्या उद्घाटनासाठी मोदीजी येणार हा आम्ही विचार करतो आहे. आणि या भागाचं चित्र एक रुक्मिणी ब्रँड साडी सातशे बचत गटांना रोजगार देणारी ही असल्याने आम्ही या भागात एक मोठा मॉल निर्माण करणार आहोत. त्यात सातशे बचत गटाला रोजगार मिळणार आहे आणि रुक्मिणी मातेच्या चरणाला लावून आलेली आशीर्वादित साडी जगभरात पोचणार आहे. अशा प्रकारचा आमचा माणूस आहे मानस आहे. आणि त्याच्या पुढचं चित्र पुढच्या वर्षीचा महोत्सव अजून भव्य दिव्य राहणार आहे, कारण हजारो स्पॉन्सर आमच्यासोबत जुळील ही अपेक्षा.